ऐका तुमची ठासायला कान उघडून ऐका डोक्यात गेली पाहिजे गोष्ट कळलं काय डोक्यात ऐका ऐका गुलामानो एवढ्या सुट्टी नाही तुमची अवका दाखवायला बघा वापस आलो हाय तुमचा नेहरू महाराजांना बघा लुटार म्हणतो काय त्याची गुलामी करता तुम्ही लाज वाटत नाही बेशरम संजा वंशा पुरावे मागतो काय माझा काय नॉटी तुला रट्टे देऊ काय एम पी मध्ये मा महाराजांचा पुतळा तुम्ही पाडला खा तुम याद राखा तुमच्या औरंग्याला याच मातीत काढला छत्रपतींना पुजतो आम्ही कळलं काय कोण सांभाळून बोलायचं मुंबऱ्याच्या जिथे आला अफजन मोठा वाटतो म्हटलं मग शिवाजी महाराज काय गोट्या खेळलेदार अरे समोर औरंगजेब ठेवलाय म्हणून शिवाजी महाराजात ना अफजल खान आहे म्हणून शिवाजी महाराज आहेत ना शाहिस्ते खान आहे म्हणून शिवाजी महाराज आहेत ना असमानत बगा बघा हा टुकरांची चाटतो तुम्ही तुमचा सोडला असेल तर मग आम्ही छत्रपतींची औलाद नाव बापाचा लावतो या देशात जा त्या सरदार पंटाची तेवढी लायकी नाही ढुंगी कोल्हा सोंगाडून नाबाळतो काय गडावर चाळी करताना तुला लाज वाटली नाही आम्ही महाराजांचे मावळे दिल्लीचे चमचे नाही घरात घुसून मारिन साठ्या ही हिंदूची औलाद आहे आम्ही महाराजांचे मावळे दिल्लीचे चमचे नाही घरात घुसून मारिन साठ्या ही हिंदूची औलाद आहे कळलं का रट्टे पडतील लायकीत राहायचं हे गुलामानो तुमच्या प्रत्येक फेक नॅरेटिव्ह ला असंच उत्तर देणार स्टेट्युंड